नमस्कार मित्रांनो, परत एका आपल्या नवीन ऐतिहासिक व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, आजचा जो व्लॉग आहे तो लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील खरोसा या लेणींचा. प्रामुख्याने या ज्या लेण्या आहेत त्या जवळपास पाचशे ते सातशे शतकातील लेणी असावीत कदाचित, ज्यावेळेस या लातूरवर किंवा या भागावर बदामीच्या चालुक्य घराण्याचं राज्य असावं आणि त्याच बदामीच्या चालुक्य घराण्याच्या ज्या बदामी म्हणजे कर्नाटकातील ज्या बदामी या ठिकाणी लेण्या आहेत ना, त्या स्वरूपाच्या, त्याच पद्धतीच्या, त्याच रचनेच्या हिंदू लेण्या आपल्या या खरोशामध्ये सापडतात. खरं पाहिलं तर लातूरमधील औसा तालुक्यातील या लेण्या लातूरपासून जवळपास पंचेचाळीस किलोमीटर दूर आहेत. इथे आपण छोट्या गाडीवर किंवा मोठ्या फोर व्हीलरमध्ये सुद्धा येऊ शकता. निलंग्यापासून आठ ते नऊ किलोमीटर अंतरावर या खरोशाच्या लेण्या आहेत. इथं जर पाहिलं असेल, आता हेच पहा खडक, हा खडक जो आहे ना, हा खडक आहे जांभा खडक. खरं तर हा सच्छिद्र असतो, ठिसूळ असतो, लेणीसाठी अतिशय निकृष्ट प्रतीचा म्हणून ओळखला जातो. म्हणूनच की काय या ठिकाणी लेण्या तर कोरण्यात आल्याच, परंतु या लेण्या तेवढ्या चांगल्या पद्धतीने या टिकल्या नाहीत. आता हीच पहा पहिली लेणी, ज्या ठिकाणी तथागत गौतम बुद्ध यांचं शिल्प आपल्याला दिसत आहे. या लेणीचा परिसर, या लेणीचा जो परिसर आहे तो अतिशय निसर्गाने भारलेला आहे. ही जी अतिशय सुरेख अशी तथागत गौतम बुद्धाची जी लेणी आपण पाहत आहोत, या ही पहिली लेणी आपल्याला लागते. ही पहा, आता ह्या लेणीचा परिसर आहे. जवळपास दोन मजली तीन मजली इमारतीसारखा हा आपल्याला भाग प्रामुख्याने दिसून येतो. खरं पाहिलं तर जी पहिली लेणी पाहिली त्या ठिकाणी जे आपण तथागत गौतम बुद्ध यांचं दर्शन घेतलं, ते दर्शन घेतल्यानंतर ज्यावेळेस आपण पुढे जातो त्यावेळेस ज्याप्रमाणे वेरूळचं मंदिर आहे बघा, कैलास मंदिर आणि वेरूळची जी लेणी आहे, त्याचप्रमाणे या ठिकाणी सगळ्यात अगोदर आपल्याला मोठं असं एक उंच असं स्तंभ उभा टाकलेला दिसतो. आणि ही वरची बाजू जर पाहिली ना, त्यावर सुद्धा लेणी कोरलेली आहे. आणि प्रवेशद्वार जर पाहिलं तर प्रवेशद्वारावर द्वारपाल आहेत, त्यांच्या हातामध्ये नाग वगैरे अशा पद्धतीची काहीतरी कोरीव काम आहे. खरं पाहिलं तर या लेणीमध्ये आम्ही सहज भेट दिली. मी, माझे मित्र राहुल गायकवाड सर यांनाही ऐतिहासिक वास्तूंना भेट देण्याची खूप इच्छा असते आणि आम्ही सहज निलंग्याकडे प्रवास करत असतानाच हे लेणी आम्हाला त्या ठिकाणी आहेत हे याची कल्पना असल्यामुळे आम्ही थोडा वेळ तिथं घालवला. प्रशासकीय दृष्टिकोनातून हे जे आता जे पाहत आहात ना तुम्ही, हे आता आता नवीन त्या ठिकाणी थोडीशी सुधारणा होत चालली आहे. शासकीय मदतसुद्धा या लेण्यांना आजकाल भेटत असलेली पाहून मनाला अतिशय आनंद झाला. ही भग्न अवस्थेमधल्या लेण्या कमीत कमी परत पुनरुज्जीवित व्हाव्यात अशीच अपेक्षा आम्ही या ठिकाणी व्हिजिट केल्यानंतर व्यक्त केली. कारण की हा सांस्कृतिक ऐतिहासिक वारसा आपल्या पुढच्या पिढीला जर आपल्याला दाखवायचा असेल तर नक्कीच त्याचं जतन, त्या इतिहासाचं संवर्धन होणं खूप गरजेचं असतं. आजकाल ऐतिहासिक वास्तू किती महत्त्वाच्या आहेत हे मुलांना नाही कळणार जोपर्यंत तुम्ही त्यांना आपल्या परिसरातील इतिहास त्यांच्यासमोर मांडणार नाहीत. आम्ही लहान असताना आम्हाला जिल्ह्याचा इतिहास असायचा आणि त्या जिल्ह्याच्या इतिहासामध्येच मी लहान असतानाच खरोशाची लेणी आणि त्याचा इतिहास वाचला होता. परंतु स्थानिक इतिहास आपण विसरून जात आहोत आणि आपण आंतरराष्ट्रीय इतिहास वाचत आहोत. पण लोकांना आपल्या घरातली परिस्थिती, घरातलं वातावरण, घरातली संस्कृती, घरातला इतिहास अगोदर माहीत असणं गरजेचं असतं. ही पहा, अशा वेगवेगळ्या स्तंभावर हे सभामंडप उभे असलेले आपल्याला दिसतील. प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने कोरीव काम आपल्याला दिसेल. इतकंच काय, सभामंडपावर सुद्धा कोरीव काम केलेलं आपल्याला दिसतं. बदामीच्या चालुक्य घराण्याच्या खुणा या प्रत्येक लेणीमध्ये, या लेणी समूहामध्ये आपल्याला दिसतील. या लेणी समूहामध्ये जवळपास बारा लेण्यांचा समूह आपल्याला दिसतो. या लेणी परिसरामध्ये ध्यान साधनेसाठीचे केंद्र असतील, छोटे मोठे मंदिरं असतील, अशा प्रकारे हे आपल्याला या निसर्गाच्या कुशीमध्ये दडलेला इतिहास आपल्याला सांगत असताना दिसून येतो. एका बाजूला हा लेणींचा समूह आणि दुसऱ्या बाजूला रेणुका देवीचं मंदिर सुद्धा आपल्याला पाहावयास मिळतं. या जांभ्या खडकाला सच्छिद्र खडक म्हटलं जातं. त्यामुळे पावसाचं पाणी सुद्धा जसा एखादा झरा वाहतो ना, त्याप्रमाणे या लेण्यामध्ये पा पाणी आलेलं आपल्याला दिसून येतं. फक्त खंत या गोष्टीची वाटली की इतका सुंदर लेणी समूह आपल्या लातूरच्या परिसरात असून सुद्धा या ठिकाणी मात्र कुणाचं लक्ष नाही. ही पहा, इथं श्री गणेशाची मूर्ती कोरलेली. आणि मग या ठिकाणी आपल्यासारख्या जर पर्यटकांनी नाही भेटी दिल्या तर काय होईल, तर या लेणी अशाच नष्ट होऊन जातील. काही मद्यपी लोक किंवा मी पाहिलं परिसरामध्ये खूप घाण दिसली मला, वाईटही वाटलं. पण एक चांगली गोष्ट मला अनुभवायस मिळाली ती म्हणजे सध्या प्रशासनाचा निधी या ऐतिहासिक ठिकाणाला मिळाल्यामुळे कदाचित याचा विकास आणखीन होईल. अनेक पर्यटक येत येतील आणि या ठिकाणाला भेट देतील आणि आपल्या भारतामध्ये या आपल्या लातूरचा इतिहास आपल्याला मांडता येईल. ओबडधोबड खडक आहे, ठिसूळ खडक आहे. खरं पाहिलं तर सर्वात आधी जेम्स बर्जेस या स्कॉटिश अधिकाऱ्याने सगळ्यांचे लक्ष या लेण्याकडे वळवले असं म्हटलं जातं. कल्पसमूह या प्राचीन मराठी ग्रंथामध्ये सुद्धा खरोसा लेणीचा संदर्भ आपल्याला सापडतो. कर्नाटकातील बदामी या ठिकाणी जे लेणी आहेत त्या स्वरूपातल्या या लेण्या आपल्याला पाहायला मिळतात. असं म्हटलं जातं, ज्वालामुखीचा उद्रेक झाला आणि ज्वालामुखीच्या उद्रेकातून या बेसाल्ट या जांभ्या खडकाचा, खरं तर बेसाल्ट नव्हे, जांभ्या खडकापासून या डोंगराची निर्मिती झाली आणि या ठिकाणी या लेणी कोरण्यात आल्या. ही मुख्य लेणीच्या मध्ये आपण जर गेलो तर छान नंदीचं दर्शन होतं आणि भव्य दिव्य अशा भगवान शंकराच्या पिंडीचं दर्शन होतं. मन अतिशय प्रसन्न होतं हे सर्व सगळं पाहिल्यानंतर. आणि याच भगवान शंकराच्या मंदिरामध्ये ज्याप्रमाणे आपण वेरूळला कैलास मंदिर पाहिलं ना, त्याचप्रमाणे या ठिकाणी त्याचाच भास होतो. अनेक हिंदू देवी देवतांची या ठिकाणी या लेणींमध्ये चित्र आपल्याला कोरलेली दिसून येतील. या भव्य दिव्य अशा भगवान शंकराच्या पिंडीचं दर्शन घेऊन आम्ही उर्वरित लेणी पाहण्यासाठी पुढे सरकत होतो. इतिहासाचा दाखला असा नयनरम्य वास्तू स्वरूपामध्ये पाहिल्यानंतर मन अतिशय प्रसन्न व्हायला लागतं. हे जे धावपळीचं युग आहे यापासून थोडंसं माणूस स्वतःला वेगळं पाहिल वेगळं स्वरूपामध्ये पाहत असतं. इतिहासाच्या खुणा आपल्या सगळ्या जुन्या आठवणींना उजाळा देत असतात. हेच पहा, जेवढ्या काही रामायणातल्या, महाभारतातल्या वेगवेगळ्या विष्णूंच्या अवताराच्या ज्या गोष्टी आहेत, हेच सागर मंथनाचा हे बघा कोरीव शिल्प. या अशा अनेक खुणा मला या ठिकाणी जाणवल्या. वेगळा काही सांगण्याची गरज पडली नाही. हेच पहा, नरसिंह अवतारामध्ये जे विष्णू भगवान विष्णूने जो वध केला होता त्या त्या वधाचा या ठिकाणी आपल्याला हे शिल्प दिसतं. थोडंसं पुढं गेल्यानंतर आता हेच शिल्प बघा. या शिल्पाचा जर आपण व्यवस्थित जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला नक्कीच भगवान हा विष्णूच्याच अवताराचा आपल्याला या ठिकाणी उल्लेख दिसतो. मग भगवान विष्णूने जितके काही अवतार धारण केले, रामायणातले असतील किंवा महाभारतातले असतील किंवा अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे आपल्याला या ठिकाणी शिल्प पाहावयास मिळत असतात.
भगवान शिव, भगवान विष्णू, ब्रह्मा, द्वारपाल अशा पद्धतीचे कोरीव काम या ठिकाणी आपल्याला दिसून येतील. सभामंडप अनेक खांबावर तरलेला आपल्याला दिसून येतो. ध्यान साधनेच्या अनेक जागा, अनेक केंद्र सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतील. खरं पाहिलं तर या सगळ्या काही इतिहासाच्या खुणा अपूर्ण आणि अर्धवट अवस्थेत असलेल्या मला दिसल्या. थोडंसं बाहेर आल्यानंतर पुढं आम्ही पुढची लेणी पाहण्यासाठी पुढं पुढं सरकत होतो. थोडंसं या ऐतिहासिक वास्तूंना जर तुम्ही वारंवार भेटी देत गेलात तर नक्कीच या वास्तूचं जतन व्हायला काही वेळ लागत नाही. गौतम बुद्धाची लेणी पाहिली, श्री शंकराची मूर्ती पाहिली आणि थोडंसं पुढं आल्यानंतर पाहतो तर काय, पुढं सुद्धा एक सुंदर अशी मूर्ती आम्हाला पाहावयास मिळाली. प्रथम दर्शनी तर मला तिरुपती बालाजी याच देवाचा या ठिकाणी आभास झाला आणि पाहतो तर काय, खरंच त्यामध्ये विष्णूच्या अवताराची परत एकदा झलक मला दिसली. आणि हा सुद्धा सभामंडप बघा किती खांबावर तरलेला दिसतोय आपल्याला. अशा पद्धतीने एवढीच विनंती आहे की पाचशे ते सातशे शतकातील लेणी आपल्या लातूरमध्ये आहे. बदामीच्या चालुक्य घराण्याच्या राज्यातील लेणी आपल्या लातूरमध्ये आहे, परंतु आपण मात्र त्याच्याकडे चक्क दुर्लक्ष करतोय. तर ते दुर्लक्ष न करता छोट्या छोट्या सहली जर या ठिकाणी घेऊन आले, स्थानिक इतिहास आपल्या लहान मुलांना जर आपण कळव स समजून सांगितला तर नक्कीच तो जतन होईल. आणि मी आणि माझे मित्र आता इथून आमच्या परतीचा प्रवासाला लागलो आहे. खूप छान वाटलं, परिसर अतिशय छान होता, निसर्गरम्य होता, नयनरम्य होता. एवढीच इच्छा आहे की थोडा प्रशासकीय दृष्टिकोनातून याच्या या वास्तूकडे जर लक्ष दिलं, जरा म मेन मुख्य रस्त्यापासून जर काही कमानी लावल्या, ऐतिहासिक दाखले लावले, जिथं जिथं लेणी आहे तिथं माहिती लावली, तर नक्कीच या खरोशाच्या लेण्याचा इतिहास हा घराघरामध्ये, कानाकोपऱ्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, भारतामध्येच नव्हे तर या जगाच्या कोपऱ्यामध्ये पोहोचायला काहीच वेळ लागणार नाही. धन्यवाद.